You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास.
महिलांना बतावणी करून सोन्याची चैन आणि मंगळसूत्र काढून घेऊन त्यांना बनावट सोन्याचे बिस्किट देऊन फसवणूक करणारा आरोपी कोतवाली पोलिसांच्या जाळ्यात. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे सुमन केशव खोजे, राहणार धनगर गल्ली, भिंगार, ahmednagar यांनी फिर्याद दिली. त्या माळेवाडा बसस्थानक रोडला जात असताना एका इसमाचे सोन्याचे बिस्किट रोडला पडल्याचे भासून ते दुसऱ्या इसमास सापडल्याचा बहाणा केल्याचे आणि तेच सोन्याचे बिस्किट तुम्हाला देतो, कोणाला काही सांगू नका, पण मला या बदल्यात तुमची सोन्याची चेन द्या आणि हे सोन्याचे बिस्किट तुम्हाला राहू द्या असे सांगून पिवळ्या धातूचा तुकडा देऊन फसवणूक केली आहे वगैरे. माझ्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे त्रेपन्न दोन हजार चोवीस बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम तीनशे अठरा चार तीनशे सोळा दोन प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना माननीय निरीक्षक श्री प्रताप दराडे साहेब यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाला सदर गुन्हा हा तात्काळ उघडकीस आणावा अशा सूचना दिल्याने फिर्यादीकडे सखोल चौकशी करून आरोपीचे वर्णन घेतले असता त्याने अंगात पांढरा शर्ट, काळ्या रंगाची पॅन्ट तसेच पायात चप्पल, डोक्यात टोपी घातलेली आहे आणि तो गुन्हा करून नगर कॉलेज रोडला पायी चालत गेला आहे आणि अशी माहिती मिळाल्याने त्या वर्णनाच्या इसमाचा गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांनी परिसरात जाऊन शोध घेतला असता चांदणी चौक ते सदर वर्णनाचा इसम हा प्रवासी गाडीची वाट पाहत असल्याचे आणि त्याच्या हालचाल संशयित जाणवल्याने त्याच्याकडे सविस्तर चौकशी करता त्याने त्याचे नाव संतोष मोहनराव चिंतामणी, राहणार राजगुरुनगर पेठ, तालुका जिल्हा बीड असे सांगून त्याने माळेवाडा येथे सदर महिलेला फसवणूक करून लुबाडल्याचे सांगितले. त्याच्याकडून एक तोळा वजनाची सोन्याची चैन हा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच त्याच्याकडे कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर्ड नंबर पाचशे अठ्ठ्याण्णव दोन हजार चोवीस भादवी चारशे वीस या गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने सुरुवातीस उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने यापूर्वी माळेवाडा येथून एका महिलेला पंतप्रधान योजनेचे पैसे काढून देतो असे सांगून तिच्या गळ्यातील मनी मंगळसूत्र काढून घेतल्याची कबुली दिली असून त्याच्याकडून एकूण अंदाजे एक पूर्णांक पंच्याहत्तर तोळे वजनाचा सोन्याचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे Mahesh Shinde, police head constable Yogesh Bhingardive, Ganesh Dhotre, Vishal Dalvi, Vikram Waghmare, Suryakant Dake, Salim Shaikh, Dasharath Thorat, Sambhaji Kotkar, police Naik Avinash Waghchaure, Abhay Kadam, Amol Gade, Satish Shinde, Atul Kajale, Varsha Pandit, mobile सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांच्या पथकाने केले आहे.